हाय, तर आपली आज एक वस्तू येणार आहे जे आपण एका नामांकित ऑनलाईन साईटवरून मागवलेली आहे. तिचं नाव आहे ट्रायपॉड, नाही का. कधी येते, काय येते त्याचे. हा आता स्वराज आला बुवा आपल्यापाशी. स्वराज पण म्हणत होता की पप्पा मला पण खाली यायचं आहे ते पाहायले, नाही का, तुम्ही काय घेतलं काय नाही, नाही का. तर आता पाहू, जाऊ पाहू आपण आता. हा आपला डिलिव्हरी बॉयच आहे वाटतं.
दादा, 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 दादा.
होय दादा दादा दादा, इकडे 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 आला. हा याच्याजवळच आपलं हे आपण स्वराज वस्तू घेऊन बघा आता कसा मस्त मस्त बघत आहे. का आहे माझं, का आहे माझं. तर फायनली मित्रांनो आपली वस्तू आपल्याजवळ आली आहे, आपल्याला म्हणजे भेटली आहे. तर आता आपण जाऊ आणि याची अनबॉक्सिंग करू की कसं आहे का आहे ते तुम्हाला सांगू, नाही का. आपण आता बसू बाबा खाली पहिले आणि सांगतो तुम्हाला आता कसं आहे. लागते का नाही, अवघड आहे हे. फर्स्ट टाइम मित्रांनो यूज करू राहिलो, त्याच्यामुळे माहीत नाही कसं आहे काय आहे, नाही का. तर धीरे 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 शिकव शिकूनच घेऊ, नाही. हे लागली आहे फायनली, नाही का. आता हा हे लागलं फायनली.